See, in the previous session we have started polymorphism concept. आता पॉलिमॉर्फिझम मीन्स काय असतं? What is polymorphism?
एक गोष्ट त्याचे multiple
Forms. One thing having many forms is nothing but a polymorphism. There are basically two types of polymorphism we have seen, that is, first one is compile time polymorphism and second one is runtime polymorphism. Mug compile time म्हणजे काय? आपण जेव्हा सीचा प्रोग्राम लिहितो तेव्हा आपण काय करतो, आधी त्याला कंपाईल करतो आणि मग एक्झिक्यूट करतो. तर कंपायलेशनच्या फेजमध्ये काय होत असतं की तुमचा जो मेन प्रोग्राम आहे तो कन्वर्ट होतो ऑब्जेक्ट कोडला, that is machine language असं समजा, आणि मग तो एक्झिक्यूट होतो. ओके, म्हणजे दोन फेजेस आहेत in a C++ program. Two phases are there. A first one is compilation आणि नंतर कुठली असते तुमची एक्झिक्युशन. तर जे पॉलिमॉर्फिझम तुम्ही अचीव करू शकता कंपाईल टाईमला, that is called as compile time polymorphism. आणि सेकंड आहे run time polymorphism, the polymorphism that you achieve at the time of execution of a program. एक्झिक्युशनच्या वेळेला तुम्ही जे पॉलिमॉर्फिझम अचीव करता, that is run time polymorphism. Compile टाईमच्या अंडर अगेन दोन पॉईंट्स येतात, that is function overloading and operator overloading. तर फंक्शन ओव्हरलोडिंगचा अर्थ काय की multiple functions having same name but different arguments, that is the concept of function overloading. आणि ऑपरेटर ओव्हरलोडिंगमध्ये आपण काय करणार आहे की समजा आता करंटली आपण प्लस ऑपरेटर यूज करतो आहे, तर plus operator we can use with two integers, two floats, okay, किंवा वन इंटीजर वन फ्लोट आहे, त्यांचे ॲडिशन करायला पण आपण प्लस ऑपरेटर यूज करू शकतो. म्हणजे currently already plus operator is overloaded by C++, पण आपण काय करणार आहे ऑपरेटर ओव्हरलोडिंगमध्ये, प्लस ऑपरेटर दोन ऑब्जेक्टचे ॲडिशन करायचे सपोज आपल्याला. ओके, म्हणजे आपल्याला जर सपोज दोन ऑब्जेक्टचे ॲडिशन करायचे, ते आपण अचीव करणार आहे with the help of plus operator, and that concept is nothing but operator overloading. म्हणजे आपला जो क्लास आहे, समजा क्लास कॉम्प्लेक्स is there, समजा मला दोन कॉम्प्लेक्स नंबरची ॲडिशन करण्यासाठी प्लस ऑपरेटर यूज करायचं आहे, तर मी काय करणार की त्या क्लास कॉम्प्लेक्समध्ये प्लस ऑपरेटर ओव्हरलोड करणार. कळालं? तर that is the concept of operator overloading. आणि नेक्स्ट आहे run time polymorphism. Run time पॉलिमॉर्फिझममध्ये actually असतं virtual functions concept. Actually virtual functions येतं कुठं? Virtual function is a part of function overriding. तर फंक्शन ओव्हररायडिंगमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग तिथे तो रिझॉल्व करण्यासाठी we will use this virtual function concept. Now see, आता मी एक्सप्लेन करणार आहे first part, that is function overloading in polymorphism. Okay, आता फंक्शन ओव्हरलोडिंग आपण आधी करून बघूया without using class. Okay, without using class म्हणजे आपण ऑलरेडी फंक्शन कॉन्सेप्ट CPPमध्ये बघितलं आहे. फंक्शन काय असतं?
एक गोष्ट ज्याला स्पेसिफिक टास्क करायला लागतो.
See, function is a block of code to achieve any specific task. मग आता एक ब्लॉक ऑफ कोड आहे, त्याला आपण सेम नेम देणार आहे आणि पर्टिक्युलर टास्क अचीव करण्यासाठी आपण ते फंक्शन लिहिणार आहे. Okay, now how to do that? See, first function मी लिहिते, सपोज वॉइड ॲड असं, आणि याला दोन आर्ग्युमेंट्स पास करूया आपण, like integer a comma integer b, असं काहीतरी आपण दोन आर्ग्युमेंट्स पास करतोय. आता इथेच डायरेक्टली आपण फंक्शन डेफिनेशन लिहूया की लाईक आता याच्यामध्ये मला ए आणि बीची ॲडिशन करायची, तर आपण सिम्पल लिहूया की like cout addition equal to a plus b, like this. This is my add function and it is taking two integer arguments. आता अजून एक ॲड फंक्शन लिहायचं आहे आपल्याला, सेम नेम मी देणार आहे. समजा तुम्ही सीमध्ये हे अचीव करायचं म्हणलं ना तर पॉसिबल नाही आहे. C doesn't support this polymorphism concept. Actually C is not object oriented, it doesn't supports polymorphism. पण CPPमध्ये आपल्याला ऑब्जेक्ट ओरिएंटेशन फॉलो करते, त्यामुळे पॉलिमॉर्फिझम अचीव करता येतं. पण असं काही कंपल्सरी नाही आहे की तुम्ही क्लास लिहा आणि त्याच्या आतच तुम्ही पॉलिमॉर्फिझम अचीव करू शकता. Without class also you can achieve that. मग त्या केसमध्ये कसं हे मी एक्सप्लेन करते आता, नंतर विथ क्लास पण आपण करूया. ओके, आता या केसमध्ये आपण एक ॲड फंक्शन लिहिलं, त्याला दोन आर्ग्युमेंट्स पास केले, सपोज वन इंटीजर ए आणि second one is integer b here, आणि ॲडिशन डिस्प्ले केली. आता नेक्स्ट आपण फंक्शन लिहिणार आहे हॅव्हिंग सेम नेम. सीमध्ये तुम्ही सेम नेम जर दोन फंक्शनला दिलं तर तुम्हाला लगेच एरर येते, कारण C doesn't support this function overloading concept, remember. मग आता CPPमध्ये मी सेम नेम देऊ शकते, पण एक रिस्ट्रिक्शन आहे त्याच्यामध्ये की those functions should be differentiated according to the argument. See, असं नाही चालत हा की मी इथं इंट रिटर्न टाईप लिहिला सपोज, आणि इथे पण दोन आर्ग्युमेंट्स पास केलेले की int p comma int q. असं नका समजू की इथे PQ आहे, इथे AB आहे, म्हणजे वेगळे वेगळे आहेत. नो, तुम्ही इथे दोन पास केले ना, म्हणजे आता बघा ना, जर आपण हे फंक्शन कॉल करायला गेलो, आपण कॉल कसं करणार, ॲड लाईक 5, 6 असं कॉल करायला गेलो तर 5 6 इथं कॉपी करायची की इथे कॉपी, कन्फ्युजन होईल ना कंपायलरला, कारण याचा काही कन्सर्नच नाही आहे. PQमध्ये कॉपी झाले काय आणि ABमध्ये कॉपी झाले काय, दोन्ही इंटीजर आहेत, म्हणजे इथे कन्सर्नच येत नाही की लाईक याच्यामध्येच करा किंवा याच्यामध्ये करा असं. ओके, तर this is totally wrong, असं नाही जमणार आहे. याच्यामध्ये काय की तुम्ही PQ दिले म्हणजे ते वेगळे असे ट्रीट होत नाहीत. ओके, अजून एक पॉईंट की समजा मी इथे ए आणि बीच लिहिते तरी पण सेमच झाले दोन्ही. आता AB लिहिलं पण मला माहिती आहे की इथं रिटर्न टाईप आपण काय लिहिलं आहे, वॉइड लिहिलं आहे. इथे रिटर्न टाईप आपण काय लिहिलं आहे, इंटीजर लिहिलं आहे. मग हे दोन्ही वेगळे आहेत की सेम आहे सांगा?
हां, ॲक्च्युली का सेम? कारण तुम्ही जेव्हा कॉल करता, कॉल करताना हे बघितलं जातं का की फंक्शनचा रिटर्न टाईप काय आहे? नो, कॉल करताना रिटर्न टाईप कन्सिडर केला जात नाही. त्याच्यामुळे function should be differentiated according to the arguments, not according to return type. फंक्शनचा रिटर्न टाईप काहीही असू दे, it doesn't matters. फंक्शनचे आर्ग्युमेंट्स हे वेगळे पाहिजेत कंपल्सरी. मग आता इथे मी इंट लिहू दे, वॉइड लिहू दे, यांना काही कन्सर्न नाही आहे. पण इथे मात्र मी जर समजा इंटीजरच लिहिले, दोनच आर्ग्युमेंट पास करते तर प्रॉब्लेम आहे, then both will be same. तर इथे आपण एक काम करूया की याला अजून एक इंटीजर पास करूया. Let see, now it is okay की आता याला दोन आर्ग्युमेंट्स आहेत, याला तीन आर्ग्युमेंट्स आहेत. म्हणजे आता जर समजा तुम्ही दोन आर्ग्युमेंट्स पास केले तर ॲटोमॅटिकली हे फंक्शन कॉल होईल, थ्री इंटीजर आर्ग्युमेंट्स पास केले तर ॲटोमॅटिकली हे फंक्शन कॉल होईल. तर आता इथे काय की आपण काय करणार की cout addition equal to काय लिहायचं आपल्याला, a plus b plus c, that's it. आता हे दोन आपण फंक्शन लिहिलेत. One function is having two integer, second function is having three integers, but both are having same name. That's why this is the concept of function overloading. आता आपल्याला कॉल करायचं. आता कॉल कसं होणार? कॉल करण्यासाठी आपण मेन लिहूया. Okay, void main. आता मेनमध्ये सपोज मी असं लिहिते की like function name is add 5 comma 2 असं लिहिलं. असं नाही की कंपल्सरी तुम्ही आर्ग्युमेंट्स पास करायचे असे डायरेक्टली, तुम्ही युजरकडून व्हॅल्यूज ॲक्सेप्ट करून पण पास करू शकता. Okay, now second suppose I am writing like void 5 2 7 असं काहीतरी लिहिलं. Okay, this is nothing but function call. Here we have written function definitions. See, function definitions आपण फंक्शन कॉलच्या आधी लिहिल्यात, म्हणजे डिक्लरेशनची गरज नाही. जर तुम्ही फंक्शन डेफिनिशन या मेनच्या खाली लिहित असताल तर compulsory you have to declare the functions. मग आता दोन फंक्शन डिक्लरेशन त्या केसमध्ये येतील. ओके, आता मी कॉल कसं करते, ॲड 5 कॉमा 2. आता इथे दोन इंटीजर्स आहेत ना, मग काय होतं की कंपायलेशनच्या वेळेसच हा फंक्शन कॉल आणि ही फंक्शन डेफिनिशन याच्यामध्ये बाइंडिंग क्रिएट होतं की जेव्हा हा कॉल होईल तेव्हा काय होईल, ही फंक्शन कॉल होईल. म्हणजे हा कॉल, या कॉलसाठी this definition will be linked at the time of compilation of a program and that's why this comes under compile time polymorphism. कळत आहे? मग आता नेक्स्ट काय आहे की काय होईल की इथे दोन आर्ग्युमेंट्स पास करता ॲटोमॅटिकली इथे दोन इंटीजर्स आहेत, म्हणजे त्यात ते क्रिएट झाले त्या फंक्शन पुरता ए आणि बी क्रिएट झाले मेमरीमध्ये आणि त्याला व्हॅल्यू काय सेट होईल, 5 आणि 2, आणि हे फंक्शन टोटली एक्झिक्यूट होईल आणि you will get addition equal to 7 in this case.
मग सेकंड तुम्ही ॲड 5 comma 2 comma आणि सी you know फंक्शनमधून एकदा कर्सर तुमचा बाहेर आला, म्हणजे कंट्रोल बाहेर आला प्रोसेसिंगचा, की जे हे आर्ग्युमेंट्स असतात, these are formal arguments, ते रिमूव्ह होतात मेमरीमधून. कळतंय? नाव नेक्स्ट तुम्ही ॲड 5 comma 2 comma 7 असे तीन आर्ग्युमेंट्स पास करताय, तर इथे आधी चेक केलं जातं की याचा डेटा टाईप काय आहे. याचा आहे int int int. Automatically three इंटिजर्सचा add function available आहे का हे चेक होईल. आता करंटली आहे, यस. मग ते लगेचच कंपायलेशनच्या वेळेसच त्याचं लिंकिंग होऊन जाईल. म्हणजे जेव्हा तुम्ही हे फंक्शन कॉल करताल तेव्हा हे फंक्शन कॉल होणार आहे. ओके, म्हणजे असं जेव्हा तुम्ही फंक्शन कॉल लिहिणार आहे तेव्हा automatically this definition will be called. मग काय होईल की 5 2 आणि 7 A B C इथे क्रिएट झाले, लाईक ए बी सी, याच्यामध्ये 5 2 आणि 7 कॉपी झाले आणि addition equal to 5 plus 2 plus 7, that is 14. That message will get on to the output screen. कळतंय का? हे लिंकिंग असतं, लिंकिंग कंपायलेशनच्या वेळेस होतं, पण ॲक्च्युअल एक्झिक्युशन हे एक्झिक्युशनलाच होणार आहे, एक्झिक्युशन टाईमलाच होणार आहे. कळतंय? तर this is just a function overloading concept. Include let class calculator and public सेक्शनच्या अंडर सपोज हे सगळे फंक्शन्स आहेत. Now these are not a normal functions, now these are member functions of the class. Okay, if these are the member functions, then we can call using object dot. Okay, म्हणजे मेनमध्ये आपण काय करणार आता, याचा ऑब्जेक्ट क्रिएट करणार आहे, like void main. See, currently आपण जे आधीच्या एक्झाम्पलमध्ये Function Overloading बघितलं तर त्याच्यामध्ये हे functions as a part of class नव्हते, पण फंक्शन जर क्लासचे मेंबर फंक्शन्स असतील तरीही त्याच्यामध्ये तुम्ही Function Overloading अचीव करू शकता. कसं की समजा हे जे ॲड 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 तीन फंक्शन्स आपण लिहिलेत हॅव्हिंग डिफरंट आर्ग्युमेंट्स, ते पब्लिक सेक्शनमध्ये टाकले आपण क्लास कॅल्क्युलेटरच्या इनसाईड आपण हे सगळे फंक्शन्स पब्लिक सेक्शनमध्ये टाकले. आता याला कॉल करण्यासाठी there is a need of object creation. मग आपण एक ऑब्जेक्ट क्रिएट करूया मेनमध्ये कॅल्क्युलेटर क्लासचा, लाईक कॅल्क्युलेटर, let see. मग आता कॉल कसं करणार, लाईक सी डॉट ॲड, जर मी दोन इंटीजर्स पास करते, ऑफकोर्स हे इंटीजर फंक्शन कॉल होईल त्याचं. सेकंड आपण कॉल करूया like c dot add 5 2 7, then second function will be called. आणि जर तुम्ही दोन डबल पास करताय, like c dot add 5.7 2.8, now here there is a perfect match for this double function, then this double will be called. Getting? This is just a function overloading concept. Any doubts in this? Okay, thank you.